कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. 26 फेब्रुवारी 2025 रोजी महाशिवरात्री आली आहे. तसं तर दर महिन्याला शिवरात्री येते, पण माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री आपण साजरी करत असतो. भगवान शिवांचं अत्यंत प्रभावी आणि सर्वश्रेष्ठ व्रत म्हणजे महाशिवरात्रीचे व्रत आहे. या दिवशी आपल्याला महाशिवरात्रीची पूजा करायची आहे. शिवलिंगावरती अभिषेक किंवा रुद्राभिषेक करायचा आहे. रात्री जागरण करून मध्यरात्री निषिद्ध काळामध्ये विशिष्ट सेवा करायची आहे. शिवलिंगावर अभिषेक किंवा रुद्राभिषेक कसा करावा, त्याचा शुभ मुहूर्त काय, निषिद्ध काळाचा शुभ मुहूर्त काय, या कालामध्ये कोणती स्तोत्र मंत्र पठण करायची, संपूर्ण पूजाविधी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. या वर्षीचा महाशिवरात्रीचा मुहूर्त, शिवपूजनाचा मुहूर्त कोणता? 26 फेब्रुवारी संध्याकाळी 6:20 पासून 9:30 पर्यंत आपण शिवपिंडीवर अभिषेक करू शकतो. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी मध्यरात्री म्हणजेच निषिद्ध काळामध्ये केलेली जी सेवा असते, अभिषेक असेल, मंत्रस्तोत्र पठण असेल, ती अत्यंत प्रभावी मानली जातात. निषिद्ध काळाचा जो शुभ मुहूर्त आहे तो आहे 26 फेब्रुवारी 2025 रोजी मध्यरात्री 12:27 पासून 1:16 पर्यंत. या काळात आपण भगवान शिवांची उपासना अवश्य करावी. आता आपण हे बघूया की निषिद्ध काळामध्ये सेवा का केली जाते. कारण महाशिवरात्रीच्या मध्यरात्री आपल्या सृष्टीमध्ये तमोगुण वाढलेले असतात, त्याचा आपल्यावरती वाईट परिणाम पडू नये म्हणून भगवान शिवांचं नामस्मरण केलं जातं. या दिवशी तीन महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे उपवास करावा, अभिषेक करायचा आणि शक्य होईल तितके जागरण सेवा करायची. आता आपण बघूया पूजा कशी करायची. संध्याकाळच्या वेळेला देवघराजवळची जागा स्वच्छ करायची. चौरंग किंवा पाट मांडायचा, त्यावरती शुभ्र पांढरे वस्त्र अंतरायचं. आपण स्वतः देखील पांढरे वस्त्र परिधान करा, नसेल तर कोणतेही स्वच्छ वस्त्र घाला, फक्त काळ्या रंगाचे कपडे घालू नका. व त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा. दिव्याचं पहिला पूजन करायचं, कारण आपण कोणतीही सेवा उपासना ही अग्नीच्या साक्षीनेच करत असतो. घरात भगवान शंकरांची शिवपिंड असेल तर ती पूजेमध्ये मांडायची असेल, जर शिवपिंड नसेल तर तुम्ही एखादी सुपारी मांडला तरी सुद्धा चालेल. सगळ्यात आधी आपण गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे, कारण की गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती तामणामध्ये घ्यायची, तिला शुद्ध जलाने, पंचामृताने किंवा दुधाने स्नान घालायचे आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि चौरंगावरती गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीला गंध, अक्षदा, फुलं वाहायचे आहेत. शक्यतो लाल फूल गणपती बाप्पांना वाहा. त्यानंतर तामणामध्ये शिवलिंग घ्यायचं आहे, त्यावर एखादं फूल अर्पण करायचं आहे आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत सुरुवातीला एक 11 वेळा अभिषेक घालायचा आहे पंचामृताने. शिवपिंडीवर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे अभिषेक घालू शकता. कोण पंचामृताने घालतं, कोण दह्याने घालतं, कोण दुधाने घालतं, कोण साखरेने घालतं, कोण मधाने घालतं. उसाच्या रसाने सुद्धा अभिषेक घातला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपिंडीवर वेगवेगळ्या पद्धतीने अभिषेक करतात. अगदी मोहरीच्या तेलाने सुद्धा अभिषेक करतात, तिळाच्या तेलाने अभिषेक करतात, केशराच्या दुधाने किंवा पाण्याने सुद्धा अभिषेक करतात. आता आपण शिवपिंडीवर जल अभिषेक करायचा आहे, म्हणजे जे आपलं अभिषेक पात्र किंवा गळती म्हणू शकतो आपण, ती ठेवायची आहे शिवपिंडीवर आणि खालील मंत्रांचं पठण करायचं आहे. शिवमहिम्न स्तोत्र एकदा पठण करायचं आहे. मराठी किंवा संस्कृतमध्ये म्हटला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर शिवस्तुती सुद्धा आपल्याला एकदा म्हणायची आहे. त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचं 108 वेळा पठण करायचं आहे. महामृत्युंजय मंत्र 11 वेळा पठण करा. खरं तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला शक्य होईल तेवढा तेवढा वेळा महामृत्युंजय मंत्राचं जास्तीत जास्त पठण करा, कारण भगवान शंकरांचा आवडता मंत्र म्हणजे महामृत्युंजय मंत्र आहे. त्यानंतर संजीवनी मंत्र 11 वेळा, अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा. आणि ज्यांना रुद्राभिषेक करायचा आहे, रुद्राभिषेक शक्यतो सर्वांनीच करा, कारण भगवानची सगळ्यात आवडती आणि उच्च कोटीची कोणती सेवा असेल तर तो रुद्राभिषेक आहे. ज्यांना रुद्राभिषेक करायचा आहे त्यांनी या मंत्रासोबत रुद्राध्यायाचं चमक नमक सकट पठण करायचं आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सगळं दिलेलं आहे. रुद्र पठण नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. ते चमक आणि नमक दोन्हीही म्हणायचं आहे. मराठी व संस्कृत दोन्हीमध्ये रुद्राध्याय दिलेले आहेत. अशा पद्धतीने स्तोत्र मंत्र पठण झाल्यानंतर शिवलिंग स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. चौरंगावरती शिवलिंगाची स्थापना करायची आहे. त्या ठिकाणी तुम्ही शिवलिंगाला भस्म अर्पण करायचं, कारण शिवाला भस्म आवडतं. भस्म नसेल तर अगरबत्तीची जी रक्षा असते ती लावा.
त्यानंतर कापसाचे पांढरे वस्त्र 108 मण्यांचे भगवान शिवांना अर्पण करायचं आहे. 108 मण्यांचं नसेल तर 21 किंवा 11 मण्यांचं पोतं जरी घातलं तरी चालेल. त्यानंतर भगवान शिवांना पांढरी फुले खूप आवडतात, त्यासाठी पांढऱ्या फुलांचा जास्तीत जास्त वापर आपण पूजेमध्ये करायचा आहे. आणि तसेच धोत्र्याची फुले सुद्धा भगवान शिवांना धोत्र्याची फुले फळ खूप आवडतं, ते मिळालं तरी ते घाला किंवा गोकर्णाची फुलं जरी तुम्ही घातला ती सुद्धा खूप आवडतात, ती घातला तरी पण चालेल. आणि त्यानंतर शिवअष्टोत्तर नामावली पठण करायची आणि सोबत 108 बिल्वपत्र म्हणजे बेलाची पानं अर्पण करायची. शिवअष्टोत्तर नामावली सुद्धा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेली आहे. प्रत्येक एक नाव घेताना एक बिल्वपत्र वाहायचं आहे शिवपिंडीवर. अशी 108 बेलपाने आपण शिवपिंडीवर वाहायचे असतात. जर तुम्हाला 108 बिल्वपत्र मिळाले नाही तर एक बेलपान घेत सुद्धा तुम्ही 108 नावं म्हणू शकता. ओम शिवाय नमः म्हणायचं आहे आणि बेलपान वाहायचं आहे. परत ते बेलपान आपण काढून घ्यायचं आहे आणि दुसरं नाव घ्यायचं, ओम महादेवाय नमः म्हणायचं आहे आणि परत ते बिल्वपान वाहायचं आहे. अशा पद्धतीने 108 नावं घेत आपण बेलपान वाहायचं आहे. शिवपिंडीवर बेलाचं पान वाहताना देठाची बाजू शिवलिंगाकडे आणि पानाची बाजू आपल्याकडे येईल असे वाहायचे आहे आणि बेलपान पालथं वाहायचं आहे. अभिषेकाचे जे तामणामध्ये तीर्थ जमा होतं ते सर्व तीर्थ आपल्या घरातील सर्व सदस्यांनी प्रसाद म्हणून प्राशन करायचं आहे. घरामध्ये कोणी व्यसनी लोक असतील किंवा मुलं चिडचिड करत असतील, अभ्यास करत नसतील किंवा सतत आजारी पडणारी जी वयस्कर लोक असतील, मुलं असतील त्यांना किंवा कर्जबाजारीपणा आपल्याला जर जास्त झाला असेल तर हे पाणी प्राशन करायचं आहे. तसेच हे तीर्थ थोडंसं वाटीमध्ये घेऊन आपल्या घरातनं सगळीकडे असं शिंपडायचं सुद्धा आहे. त्या तीर्थामुळे भूतबाधा करणे वगैरे आपल्या घरामध्ये जर कोणी केलेले असेल तर निघून जाण्यास खूप मदत होते. एक प्रकारचं टॉनिक म्हणलं जातं त्या तीर्थाला. त्यानंतर आरती करायची आहे. आरती करत असताना सगळ्यात प्रथम गणपती बाप्पांची आरती करायची आणि त्यानंतर भगवान शंकरांची आरती करायची. भगवान शंकरांची आरती करत असताना कर्पूर आरती करायची, कारण शंकरांना कर्पूर आरती खूप प्रिय आहे. आरतीनंतर भगवान शंकरांना नैवेद्य दाखवायचा आहे. जे उपवासाचे पदार्थ असतील त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आता आपण बघूया मध्यरात्री म्हणजे निषिद्ध काळात आपण कोणती सेवा करायची. 26 फेब्रुवारी मध्यरात्री आपल्याला काही मंत्रस्तोत्र पठण करायचे आहे. त्यामध्ये प्रामुख्याने शिवमहिम्न स्तोत्र एकदा म्हणायचं आहे, महामृत्युंजय मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे, संजीवनी मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे, तसेच अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. कालभैरव अष्टकाचे आपण 11 पाठ करा. ज्यांना शक्य आहे त्यांनी शिवलीला अमृत ग्रंथातील 11वा अध्याय जो रुद्र अध्याय म्हणून पठण केला जातो तो आपण अवश्य पठण करा. तसेच महाशिवरात्रीला भगवान शंकरांची 4 प्रहर पूजा केली जाते. तसेच जागरणाला सुद्धा खूप महत्त्व आहे महाशिवरात्री दिवशी. त्यामुळे जेवढी शक्य होईल तेवढी सर्वांनी सेवा, नामस्मरण, मंत्रस्तोत्र, अभिषेक सर्व काही पठण करा. कारण भगवान शंकर हे भोलेनाथ आहेत, ते खूप भोळे आहेत. भक्तांच्या हाकेला चटन धावून येणारा देव कोणता असेल तर भगवान शंकर आहेत, म्हणून त्यांना भोलेनाथ सुद्धा म्हणतात, कारण भोळ्या भाबड्या भक्तीला ते लगेच भुलतात. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने महाशिवरात्रीची पूजा करा, मंत्रस्तोत्र पठण करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. हर हर महादेव.